हॅलो, नमस्कार. कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही खूप छान, मस्त आणि मजेत असाल. तर आज आपण जात आहोत, पाणी दिसलं तर तुम्हाला समजलं असेल, पाणी म्हणजे कोकणामधले मुरुड जंजिरा किल्ला बघण्यासाठी जात आहोत. तर चला मग मुरुड जंजिरा किल्ला. तर आम्हाला दिघी फोर्टवरून आम्हाला बोट नाही भेटली, तर आम्हाला जावं लागलं. बोटवरून आम्हाला भेटली नाही दहा हे बोट. तर आम्ही पहिलं गेलो आग्रा दांडी. आग्रा आग्रा दांडी हे गाव आहे. तिथून मग आम्ही रिक्षा करून रामपुरीला गेलो. रामपुरीहून मग आम्ही मुरुड जंजिऱ्याला गेलो. आमची थोडीशी परेशानी झाली, तरी पण चला म्हटलं, मुलं आलेत तर त्यांना दाखवणं गरजेचंच आहे. आणि मुरुड जंजिरा हा किल्ला आजूबाजूने म्हणजे चारही बाजूनी तो पाण्याखाली आहे. अरबी समुद्रामध्ये चारी बाजूनेही पाणी आहे आणि त्याच्यामध्ये किल्ला आहे. तर हा आहे रामपुरी. तिथं रामपुरीवरून मुरुड जंजिरा किल्ल्याला जाण्यासाठी पहिलं तिकीट वगैरे घ्यावं लागतं. तर योगेशनी गोळा वगैरे घेतला, मग आम्ही तिकीट वगैरे घेतलं, गेलो बंधाऱ्यावर. तिथून किल्ला खूप जवळ आहे, पण तो पूर्ण पाण्याखाली असल्यामुळे ना आपल्याला बोटीचाच वापर करावा लागतो. तर बोट आहे, तर चला बोटमध्ये आम्ही बसलो आहेत आणि प्रत्येकाला ते जॉकेट दिलेलं घालायला. योगेश तर खूप छान दिसत होता त्या जॉकेटमध्ये. तर जवळ किल्ला आहे, तो किल्ला दिसतो, पण बोटीशिवाय पर्याय नाही. तर चला मग आपण बोटीत बसलेलो आहेत जाण्यासाठी. तर बोट सुरू आहे. तर मस्त फुल एन्जॉय करत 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 आम्ही गेलो. जास्त वेळ नाही लागत, लगेच येतं. तर जे दिसतं ते मुरुड जंजिरा किल्ला. मुरुड जंजिरा किल्ला मी तर दोन वेळा गेले, पण मुलांना घेऊन गेलते आता. तर आम्ही बसलो त्या म्हणजे मोठ्या बोटीतून छोट्या बोटीमध्ये बसवतात, मग आपल्याला किल्ल्याच्या दरवाजात सोडतात. तर पहिल्या स्टार्टला मुरुड जंजिरा सुरू होतो गोड्या पाण्याच्या विहिरीने. तर आजूबाजूने सगळीकडे खारं पाणी आहे, पण त्यात असं एक आहेत गोड्या पाण्याच्या दोन विहिरी आहेत किल्ल्यामध्ये. गोड्या पाण्याच्या दोन विहिरी आहेत, ही एक आणि दरबार वगैरे आहे, माहिती पूर्ण आहे लिहिलेली तिथे. तर चला आम्ही आता जातो दुसऱ्या गोड्या पाण्याच्या विहिरीकडे. तर जो दिसतो तो दरबार वगैरे खूप छान आहे आणि खूप तीनशे तीनशे चारशे वर्षापूर्वीचं आहे. तीनशे साडेतीनशे वर्ष तर झालेच असतील या किल्ल्याला. तर ही दुसरी गोड्या पाण्याची विहीर. या विहिरीमध्ये असं एक आहे, म्हणजे असं आहे की त्याच्यामध्ये माशा खूप आहेत. खूप म्हणजे पूर्ण गोड्या पाण्या गोडं पाणी म्हणजे आजूबाजूने खारं पाणी आणि आतमध्ये गोडं पाणी आहे. तर ते काय असं सोडलेलं वगैरे नाही आहे पाणी, तर ॲटोमॅटिकच पाणी आहे. जसं आपल्या कसं विहिरीला वगैरे लागतं तसंच तिथे गोडं पाणी लागलेलं आहे. तर आजूबाजूनी पूर्ण, तर तुम्हाला पूर्णच किल्ला पाण्याखालीच आहे दाखवण्यासाठी मी वरती जाते, वरतून पूर्ण असं दाखवते म्हणजे दिसेल. तर हे बघा गोड्या पाणी पूर्ण पूर्ण माशा काढतात का नाही माहिती नाही, म्हणजे असं तिथे खूप माशा आहेत. तर चला आपण जाऊत आता वरती. हे एक गोड्या पाण्याची विहीर ती सुरुवातीला दाखवली, ती एक विहीर. तर आता वरती जाण्यासाठी बघा पहिलं दरबार लागतं. हे मुरुड जंजिऱ्यातलं दरबार आहे आणि खूप छान पण स्वच्छ आहे बरं का. खूप छान असं मुरुड जंजिरा आहे एकदम. तर चला वरती वरती जाताना पण मी तुम्हाला फिरून दाखवलं. ती खरंच अरबी समुद्रात आहे हा मुरुड जंजिरा. तर बघा वरती गेले मी, वरतून पण परत पण कॅमेरा फिरवला की बघा समुद्रात किती छान असं वाटतं. आणि योगेश या ढगाला कापूस कापूस म्हणत होता, मम्मा कापूस मम्मा कापूस बोलत होता. जो ढग म्हणजे ते दिसतं ना त्याला. तर दोन तीन हे आहे दरबार, दोन तीन दरबार, दोन गोड्या पाण्याच्या विहिरी, एक दरबार. तर वरतून बघा दिसतं सगळं पूर्ण मुरुड जंजिरा पूर्ण दिसतो. तर बघून घ्या तुम्ही. एक मस्जिद आहे, एक कलाल बांगडी, कलाल बांगडी म्हणजे कलाल बांगडीचं पण दाखवते तुम्हाला मी. दोन विहिरी, एक मस्जिद, मस्जिदसारखं आहे. आणि बघा पूर्ण म्हणजे, आणि हा पूर्ण बावीस एकराचा एरिया आहे मुरुड जंजिरा हा बावीस एकराचा एरिया आहे. तर बघून घ्या तुम्ही, बावीस एकराचा एरिया आहे तो मुरुड जंजिरा हा. तर आम्ही पण खूप म्हणजे असं बघितले मुलांनी प्रत्येक ठिकाण एक एक जाऊन ठिकाण बघितलं. लवकर आलं तर पूर्ण बघायला भेटतं. नंतर मग कसं शेवट शेवटचं ती बोट असते ना तेव्हा मग आवाज देतात गडबड गडबड, तेव्हा पटापट. पण आमच्याकडे वेळ होता तर मुलांनी पूर्ण फिरून बघितलं. तर चला मग आता आम्ही आता रिटर्न जाणार आहोत खाली. खाली म्हणजे कलाल बांगडी बघायला. कलाल बांगडीत असं आहे की भारतातील सर्वात मोठी तोफ आहे, तिसऱ्या नंबरची. भारतातील सर्वात मोठी तोफ आहे तिसऱ्या नंबरला कलाल बांगडी. तर हे जे होतं ना ते सुरुवातीला म्हणजे आतून रस्ता होता, आतून रस्ता होता तर तिथून म्हणजे त्याच्या बाजूलाच आहे कलाल बांगडी. तर ही आहे कलाल बांगडी. आणि जे हे तोफ दिसतात ना, हे भारतातील सर्वात मोठे तोफ आहे, जे तिसऱ्या नंबरचा आहे तो मुरुड जंजिरा किल्ल्यावरती आहे. तर कलाल, त्याला कलाल बांगडी बोलतात. ती होती कलाल बांगडी. आणि तिथे भैरव भैरवनाथ माहिती आहे ना, भैरवनाथाचं एक समोर आहे, तुम्हाला दिसला असेल व्हिडिओमध्ये. तर चला मग आता आपण कलाल बांगडीमधून उतरलो आहे. आता आपल्याला जायचं आहे कारण बोटवाले खूप आवाज देतात. तर उभं टाकल्याच्या नंतर मी पूर्ण जो गेट आहे ना त्या गेटचं पूर्ण म्हणजे व्हिडिओ घेतला मी. तर चला आता बाय बाय, कारण मुरुड जंजिऱ्याची माहिती दिली आहे, नक्की व्हिडिओ बघा. Bye bye.